नमस्कार मित्रांनो, आज आपण भाषण बघणार आहोत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला भाषण करावं लागतं. शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये, अनेक वेगवेगळ्या व्यासपीठावर आपल्याला भाषणाच्या संधी मिळतात. अनेक ठिकाणी आपल्याला भाषण करण्याची वेळ येते. तर या वेळेला अतिशय साधं आणि सोपं कशा पद्धतीने भाषण असावं हे आज आपण पाहणार आहोत. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्यावरचं भाषण काय करायचं ते आपण आता पाहूयात. स्त्रीमुक्तीच्या आद्य प्रणेत्या म्हणून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याकडे पाहिलं जातं. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. आई वडील खंडोजी नेवसे पाटील व लक्ष्मीबाई नेवसे, पती ज्योतिराव फुले व मुलगा यशवंतराव फुले. अनाथालयातून हा मुलगा त्यांनी दत्तक घेऊन आयुष्यभर त्याला आईची माया दिली. जन्मभूमी नायगाव येथे त्यांचं स्मारक उभारण्यात आलं. टोपण नाव ज्ञानज्योती आणि क्रांतिज्योती या नावानं त्यांना ओळखलं गेलं. शाळा पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. काही कारणांमुळे ही शाळा बंद झाली, परंतु पुढे तीन जुलै अठराशे एक्कावन्न मध्ये अण्णासाहेब चिपळूणकर यांच्या वाड्यात पुन्हा नव्या जोमानं त्यांनी ही शाळा सुरू केली. स्त्रियांच्या जीवनातील अंधार नष्टतेचा हा आरंभ होता. भारत देशातील नव्या संस्कृतीची ही नवी पहाट होती. स्त्रियांबाबत सावित्रीबाईंचा विचार स्त्रियांना माणूस म्हणून स्वातंत्र्य अस्तित्व बहाल करणारा होता. पहिल्या महिला शिक्षिकेचा मान सावित्रीबाईंना जातो. त्यांच्या सहकारी असणाऱ्या फातिमा शेख या पहिल्या मुस्लिम शिक्षिका होत्या. अठराशे शहाऐंशी मध्ये पडलेल्या दुष्काळात मोठं काम उभारत सत्कार्याचा आदर्श त्यांनी घालून दिला. विधवा पुनर्वसन, केशवपन बंदी, अस्पृश्यता निर्मूलन, अंधश्रद्धा संपवण्यासाठीचा सुद्धा त्यांनी महत्वाचा प्रयत्न केला. सामाजिक समता प्रस्थापित व्हावी यासाठी लिंगभेद, अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सत्यशोधक समाजाच्या कार्यात सक्रिय राहिल्या. बाळ हत्या प्रतिबंधगृह, महिला सेवा मंडळाची स्थापना, महिलांचे पुनर्विवाह घडवून आणले. समाजातील अंधार दूर करत ज्ञानाचा प्रकाश सर्वदूर पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न सावित्रीबाई फुले यांनी केला. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचं साहित्य काव्य फुले अठराशे चोपन्न मध्ये प्रकाशित झालं. हा कविता संग्रह खूप गाजला आणि चर्चेतही राहिला. बावन्न कशी सुबोध रत्नाकर अठराशे पासष्ट रोजी महात्मा फुले यांचे काव्यात्मक चरित्र त्यांनी लिहिले.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे निधन. सन अठराशे शहाण्णव मध्ये प्लेगने धुमाकूळ घातला. प्लेगच्या रुग्णांची सेवा करताना सावित्रीबाई यांनाही प्लेगची लागण झाली. यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी पुणे येथे सावित्रीबाई फुले यांचे निधन झाले. सावित्रीबाई फुले यांच्यावर अनेकांनी पुस्तके लिहिली. सावित्रीबाई फुले यांचे साहित्य आणि समीक्षा प्राध्यापक चित्रा पाटील, सावित्रीबाई फुले संपूर्ण चरित्र अरुणा दिवेगावकर, तेजाचा वारसा सावित्रीबाई फुले प्राध्यापक मंगला गोखले, ज्ञानाई सावित्रीबाई फुले डॉक्टर सुवर्णा निंबाळकर, युगस्त्री सावित्रीबाई फुले राजाराम सूर्यवंशी, मी सावित्री ज्योतिराव डॉक्टर कविता मुरुमकर. महिलांच्या शिक्षणासाठी मोठं काम उभा करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन.